नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. भारतीय संविधानानुसार अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा आणि हक्क आहेत. शासन निर्णयाप्रमाणे सर्वांसाठी घरे हे महत्त्वाकांक्षी धोरण आहे. ग्रामीण भागात महाआवास अभियान सुरू आहे, तसे सरकारचे आदेश आहेत, परंतु या आदेशांची पायमल्ली महागाव येथे होताना दिसून आली. प्रशासनाने मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ, नागपूर उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे स्वतःचा बळाचा गैरवापर करून दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी महागाव येथील शासकीय जमिनी एफ क्लास एकोणऐंशी सर्वे नंबर गाववाडीच्या जमिनीवरील अतिक्रमणधारकांची घरे कुठल्याही पर्यायी व्यवस्था न करता क्षणात जमीनदोस्त करून टाकली. किमान चाळीस ते पन्नास वर्षापासून ही लोक या ठिकाणी राहत आहेत. मोलमजुरी करणारा हा दलित समाज अतिक्रमण करून त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करीत होता. पन्नासहून अधिक महागाव येथील त्यांच्या राहत्या घराचे अतिक्रमण हटवण्यात आल्याने बेघर झालेल्या कुटुंबियांना तात्काळ घरकुल उपलब्ध करून द्यावे याकरिता घर हक्क संघर्ष समिती महागाव, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला, माननीय तहसीलदार साहेब, माननीय गट विकास अधिकारी साहेब बार्शीटाकळी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.